Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव दोन हजार चोवीस, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ एक दिवसीय उपोषण व लखमापूर गाव कडकडीत बंद पाळण्यात आले. यावेळी उपोषणकर्ते प्रसाद दळवी यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी बंडूकाका बच्छाव, मविप्रचे चिटणीस दिलीप भावसा दळवी, मविप्रचे उपसभापती नानाजी दळवी, सरपंच शक्ती दळवी, सरपंच केवळ दळवी, सुनील पवार, जिल्हा परिषद सदस्य पप्पू बच्छाव, मुस्लिम समाज मंडळाचे मेहबूब खाटीक, ठाकूर समाज महासंघाचे जगदीश ठाकूर, वाणी समाज उन्नती मंडळाचे प्रमोद वाणी, धनगर समाज महासंघाचे सुनील मुसळे, एकलव्य युवा सेनेचे दत्तू माळी, यशवंत संघटनेचे तालुकाध्यक्ष संपत कांदळकर, वंचित बहुजनचे तालुकाध्यक्ष संजय पवार, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे तालुका संपर्क प्रमुख पोपट अहिरे, कापड दुकान व्यापारी असोसिएशनचे गिली खैरनार, आदिवासी युवा महासंघाचे अध्यक्ष योगेश माळी, बापू दळवी, सचिन बच्छाव, नामदेव ह्याळीज, प्रवीण भामरे, रमेश बच्छाव, मिलिंद दळवी, भरत धामणे, अशोक पाटील, सीताराम बच्छाव, संजय सूर्यवंशी आदी समाजबांधव उपस्थित होते.